जागतिक आदिवासी दिवस आज आपण पालघरमध्ये जमलेलो आहोत. बिरसा
अरे या चिपकवला आता आलो ना माझे. अरे एक फोटो काढ. काका जोहार. व्हिडिओ चालू आहे.
जोहार सर्वांना, जय आदिवासी. तर मित्रांनो, आज आहे 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि त्या निमित्ताने पालघर येथे एक जिल्हा एक रॅलीचं आयोजन केलेलं आहे आदिवासी एकता परिषद आणि जयस आणि इतर सहभागी संघटनाच्या माध्यमातून. तुम्ही बघू शकता, आदिवासी एकता परिषदचे महाराष्ट्र राज्याचे सचिव डॉक्टर सुनील पराड सर आणि त्याच्या समेत संपूर्ण आदिवासी एकता परिषदची टीम आज या रॅलीच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. रॅली दुपारी 1 वाजताचा टाइम होतो आणि आता जवळजवळ 3 वाजल्यात, 2 तास झाले रॅलीला, तरी पण पालघरच्या अर्ध्यामध्ये पोहोचलो आहेत आणि आपल्या पारंपरिक वेशभूषेसह जे काय आपले बांधव आहेत तो हा दिवस साजरा करण्यासाठी ह्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा जागतिक आदिवासी दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जोहार, जय आदिवासी.
डॉक्टरला कशा प्रकारे रॅली पाचबत्ती या ठिकाणून आली, याचा थोडक्यामध्ये हे स्वरूप.
जोहार. एका शब्दात सांगायचं तर जल्लोष. आज आदिवासी समूहाला एक वेगळं उधाण आलेलं आहे. जो आपला हक्काचा दिवस आहे ते साजरा करण्यासाठी सगळा जनसमूह या जिल्ह्यामध्ये उतरलेला आहे आणि 9 ऑगस्ट आदिवासी दिवस हा पूर्ण देशभर आणि जगभर हा साजरा होतो आणि पालघरमध्ये एक जिल्हा एक रॅली या आदिवासी एकता परिषदेची घोषणा खऱ्या अर्थाने यशस्वी झालेली आहे. आज आपण बघतोय की कशा पद्धतीने लोक ह्या रस्त्यावरती उतरलेले आहेत. आज 4 रस्त्यापासून ते पुढची जी रॅली अजूनही जवळजवळ ह्या रॅलीला आम्ही 1:30 वाजता सुरुवात केलेली आहे आणि आता जवळजवळ 3:45 झालेले आहेत. अजिबात माणसं हटत नाहीत आणि ही रॅली सतत चालू आहे आणि अशा पद्धतीने हा एक जल्लोष आहे. लोक आपला आनंद व्यक्त करतायत. त्याचबरोबर मी हे आता तो आवाहन करेन की हीच ताकद आपल्याला प्रत्येक वेळेला दाखवायची आहे की आम्हावरती जी काही संकट येतील, आज पैसाचा भरतीचा प्रश्न आहे, काल परवा आमच्या मुलांना विषबाधेचा जो प्रश्न झाला किंवा आमची बेरोजगारी आहे, ह्या सगळ्यासाठी ही ताकद पुन्हा पुन्हा आपल्या लोकांनी दाखवली. फक्त 9 ऑगस्ट आहे म्हणून आपण आलोय असं न करता हा जल्लोष आपल्या हक्कासाठी पण तसाच परिवर्तन झाला पाहिजे. आणि आपण आजूबाजूला बघू शकतो वेगवेगळ्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आपला हा आदिवासी जनसमूह आज इथे उतरलेला आहे आणि एक जिल्हा एक रॅली 1 वाजता जे आपण घोषणा केलेली आहे आणि ती खऱ्या अर्थाने यशस्वी झाले. ह्या वर्षी नाही तर येणाऱ्या अनेक वर्षामध्ये आपला हा जो घोष आहे ते कायम राहणार आहे. एक जिल्हा एक रॅली एक वाजता आणि सामाजिक एकतेसाठी हा संदेश ह्या रॅलीतून आम्ही समाजाला द्यायचा प्रयत्न करतोय.
Thank you doctor Sunil Parad sir. तर आता रॅली ही.
ओके, यांच्याकडून जोहार मित्रांनो, आपण गावातला कार्यक्रम करून आता पालघर या ठिकाणी आलो आहोत. पाहू शकता प्रचंड गर्दी जागतिक 9 ऑगस्ट या दिवशी येथे जमली आहे. तर सर्व सर्व पालघरमधील आदिवासी बांधवांना ही विनंती असेल की अशाच प्रकारे आपल्यावर जेव्हा अन्याय होतात, अत्याचार होतात तेव्हा देखील या सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी उतरायला हवे. पेसा कायदा झाला, पाचवी अनुसूची झाली, या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला अशाच प्रकारे ताकदीने उतरावं लागेल. तुम्ही पाहू शकता किती प्रचंड गर्दी आहे. तर आज मित्रांनो पूर्ण पालघर हे जाम झालं आहे. तर अशाच प्रकारे ही ताकद आपण आपल्या अन्यायाविरुद्ध वापरायला हवी. यासाठी देखील सर्वांनी जागृत राहा. जेव्हा जेव्हा आदिवासी समाजावर अन्याय होईल तेव्हा तेव्हा अशीच ताकद आपण सरकारच्या विरोधामध्ये जो कोणी अन्याय करेल त्याच्या विरोधामध्ये दाखवण्यासाठी रस्त्यावर उतरलेच पाहिजेत.
हे चालू आहे, चालू आहे, चालू आहे. तर मित्रांनो, आता आपली जी रॅली आहे आदिवासी दिवसाची ही पाचबत्ती या ठिकाणी पोहोचली आहे, जोहार या ठिकाणी पोहोचली आहे. तर समोरच स्टेज आहे, थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि आदिवासी इतिहास अभ्यासक आणि आदिवासी जागतिक दिवसाची जो त्याच्यामागे जे इतिहास आहे आणि त्याच्यामागे जे उद्दिष्ट आहेत हे थोड्याच वेळात आपल्याला माहिती पडतील. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आणि आपल्यासोबत आहे सूर्यकांत सातवी, काय बोलशील?
जय जोहार.
वसईचे, हा वसई, सॉरी,
सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
बस. तर हा आहे स्टेज आणि पब्लिक पहा अजून येत आहे भरपूर. मित्रांनो, रॅली ही आता पाचबत्तीच्या पुढे आली आहे स्टेज जवळ, बघू शकता तुम्ही.